बिचुकले गावात पावसाचा अंदाज सांगणाऱ्या पर्जन्य मापकाचं ग्रामस्थांनी केले विधिवत पूजन. चारमाळ तलावाचंही ग्रामस्थ महिलांनी केलं ओटी भरण. आठ वर्षात आपल्या गावात किती पाऊस, एकूण किती पाऊस झाला याचा हिशोब कुणाला हवा असेल तर कोरेगाव तालुक्यातील बिचुकले गावच्या तुकाराम चव्हाण यांना भेटा. दैनिक पावसाची नोंद ठेवणाऱ्या या शेतकऱ्याच्या पर्जन्यमापक यंत्राचं चालू वर्षी आठव्या वर्षात पदार्पण होत असल्याने या पर्जन्यमापकाची ग्रामस्थांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करण्यात आले. प्रतिवर्षी जून महिन्यात दाखल होणाऱ्या पावसाने यंदा लवकरच हजेरी लावल्याने मे महिन्यातच गावातील तलाव ओव्हरफ्लो झाला आहे. त्यामुळे शेतकरी समाधानी आहे. बिचुकले गावातील चारमाळ तलावही पूर्ण भरला असून या तलावाचे ओटी भरणही नुकतेच ग्रामस्थांनी केले. कोरेगाव तालुक्यातील बिचुकले गावी गेल्या आठ वर्षांपासून एक शेतकरी पर्जन्यमान मोजत आहे. गेल्या आठ वर्षात कोणत्या महिन्यात व कोणत्या दिवशी किती पाऊस पडला याचं रेकॉर्ड एक वेळ शासनाकडे नसेल, परंतु हे रेकॉर्ड ठेवण्याचं काम बिचुकलेमधील चव्हाण यांच्याकडे आहे. दरवर्षी पर्जन्यमापक यंत्राची विधिवत पूजा केली जाते. हा एक आगळा वेगळा उपक्रम बिचुकलेवर बिचुकलेकर राबवत असतात. चोवीस तासात किती पाऊस पडला आहे हे दररोज सकाळी व्हॉट्सअप ग्रुपवरती बिचुकलेकरांना चव्हाण देतात. गावातील व गावाबाहेरील लोकांना यामुळे माहिती होते. तसेच यामुळे कोणत्या प्रकारची पिके घेतली पाहिजेत, शेतीचे काय नियोजन केले पाहिजे याचा शेतीसाठी बळीराजास फायदा होतो. यावर्षी देखील पर्जन्यमापक यंत्राची विधिवत पूजा झाली व मे महिन्यामध्ये फक्त दहा दिवसांमध्ये पाचशे बासष्ट मिलीमीटर अशा विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. या विक्रमी पावसाने गावातील ओढे, नाले, तलाव, बंधारे भरून वाहू लागले. ओढ्याला पूर आला व गावाच्या वरील असलेले धरण पूर्णपणे ओसंडून वाहू लागले आहे. दरवर्षी धरण पाण्याने भरून वाहायला लागल्यानंतर या पाण्याचं ग्रामस्थांमार्फत विधिवत जलपूजन केले जाते. यावर्षी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे प्रगतशील शेतकरी श्री सतीश पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी ग्रामदैवत जाणाई देवीचे पुजारी श्री विजय पोरे व ग्रामस्थांनी तलावाचे विधिवत पूजन केले. असा आगळा उपक्रम राबवणारे बिचुकले हे गाव असून या त्यांच्या उपक्रमाची दखल सर्वच माध्यमांनी घेतली आहे आणि कौतुकाचा वर्षाव केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.